चलायचं काय पाणी मुटका अनेक वर्षाची अंबलबाऱ्या बजावणीची मागणी आहे आणि या ठिकाणी आम्हाला वर्षानुवर्ष या ठिकाणी फसवलं जात आहे काल देखील मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सरळ सरळ फसवलंय त्यांनी एक पत्र देऊ म्हटले अरे कुठले पत्र देतय हेच मुख्यमंत्री म्हणले होते की माझा संपूर्ण अभ्यास झालाय माझा संपूर्ण अभ्यास झालाय म्हणले होते मुख्यमंत्री मग आता तुम्ही अभ्यास विसरून गेलात काय तुम्हाला अभ्यास झाला असेल तर तुम्हाला काय अडचण आहे आम्हाला धनगराचं सर्टिफिकेट द्यायची तुमची कोणती अडचण आहे ज्या घटना दत्त आमचा अधिकार आहे आम्ही कायद्याचं पालन करणारे माणसं आणि वेळोवेळी आम्हाला फसवलं जात आहे वेगवेगळ्या मार्गाने गुमराह केलं जात आहे आणि आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते आम्हाला दिलं जात नाही वेळोवेळी राजकीय लोकांनी आमच्या या ठिकाणी फसवणूक केली काळ ती झुरळ म्हणत आहे की यांना देता येत नाही काल मुख्यमंत्री म्हटले की आम्हाला देता येत नाही अरे आम्ही भीक मागत नाही तुम्हाला महाराष्ट्र सरकारला द्यायचा अधिकार नाही हे आम्हालाही माहित आहे ना आम्हालाही कळत सगळं आमचा अभ्यास आहे की तुम्हाला देता येत नाही पण तुम्ही कसं काय म्हटलं होतात देतो म्हणून तुम्ही कसं काय म्हटलं होतात यांना देता येत आहे म्हणून ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्ष होतात त्यावेळेस तुम्ही म्हणताय की आम्हाला देता येत आहे आम्ही पहिल्या कॅबिनेट मध्ये देऊ अरे किती कॅबिनेटची वाट बघायची किती आता आम्हाला शेवटी जाण्याची वेळ तुम्ही आमच्यावर आणताय आमचा जीव काय एवढा रिकाम आहे काय परंतु या गोर गरीब समाजासाठी आम्ही कितीतरी दिवसा या ठिकाणी झगडतोय आमचं आम्हाला आम्हाला मागायची नाहीये किती क्लेस करायचा ला कोणचे मोर्चे निघतायत अनेक दोन वेळेस आम्ही या ठिकाणी के उपोषण केलं आज आमच्या शरीरामध्ये वेगवेगळे अवयव आहेत डॅमेज वेळ आली आहे तुम्ही मात्र किती ठाव पडला तरी ऐकत नाहीत माय बाप सरकार आहे तुम्ही आता तरी जागा या आणि आमचं आम्हाला आरक्षण द्या अरे अरेश्या नंबरवर आम्ही दुसरं कोण आहे कुठलं भूत तुम्ही आणतायत सर सरकार तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट द्या आणि आमचा हा मार्ग मोकळा करा एवढी मी तुम्हाला कळकळीची कर विनंती करतोय नाहीतर आम्हाला आमच्या पद्धतीनं जे करायचं ते करू द्या या जगाचा निरा घ्यायचा असेल तर घेऊ द्या तुम्हाला तेच पाहिजे असेल तर आम्ही ते करायला तयार एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितोय